डॉक्टर इतिहास तो तो जमा करण्याचं पाव गेल्या शेकडो वर्षापासून याच देशाच्या मातीमध्ये घडत आला कारण स्वतःच्या हातामध्ये तलवार घेऊन शोरे गाजवणारे आम्ही होतो पण हातात लेखणी घेऊन इतिहास लिहिणारे आम्ही नव्हतो आणि झाले जाणीवपूर्वक इतिहासाच्या पटलावरती आमच्या राष्ट्रपुरुषांचं कर्तृत्व हे झाकून ठेवण्याचं काम इथल्या प्रस्तावित व्यवस्थेनं केलं खर तर वाईट एका गोष्टीच वाटतं ज्यांचा इतिहास मुंगी एवढा होता ना त्यांनी तो वाढवत वाढवत डोंगरा एवढा करून सांगितला आमचा इतिहासच आभाळा एवढा आहे सांगण्यात आपण कुठेतरी कमी पडतोय की आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे बाधवानं जी शाळेची पुस्तकं वाचली या देशातली तरुण पोरा युवक आणि लहान मुलं स्वतःच भविष्य घडवतात ना त्या शाळेच्या पुस्तकांमध्ये चार सुद्धा महाराजा यशवंतराव हो त्यांच्या होतिहावर कधीही लिहिण्यात आलं नाही म्हणजे हा देश आम्हाला शिकवलं परंतु त्या दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी हजारो कार्य काय आली राष्ट्रपुरुषांनी आणि अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिलं कार्य केलं हे आम्हाला शिकवण्याचं काम शाळेच्या पुस्तकांमधून केलं परंतु हा देश ब्रिटिशांच्या पारतंत्र्यात जाऊच नये यासाठी सगळ्यात पहिली तलवार उगाणारे महाराजा यशवंतराव होते शाळेच्या पुस्तकामधून शिकवण्यात असं म्हणतात की ज्यावेळी एखादा सृष्टी जागी असते तयार असते त्यांच्या स्वागतासाठी तीन डिसेंबर सतराशे शहात्तर साली याच वागावच्या भूमीमध्ये महाराजा यशवंतराव होळकरांचा जन्म झाला नुसता जन्म झाला नाही मी म्हणे एका क्रांतीची सुरुवात होती होय क्रांतीची सुरुवात कारण इंग्रजांनी या देशाच्या वाटीमध्ये स्वतःची पाळमुळं रोवायला सुरुवात केली होती त्यावेळेला इंग्रजांना टक्कर देऊ शकेल असा एक योद्धा याच वापरावच्या माध्यमातून याच वापरावच्या किल्ल्यामध्ये जावा आला होता तेव्हा त्या ते योद्ध्याच नाव म्हणजे महाराजा यशवंतराव आहे बांधवानं ज्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच राज्य स्वतः उभा करून हिंदवी स्वराज्य उभं करून स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला ना त्यानंतर कालखंडामध्ये स्वतःच राज्य उभं करून स्वतःचा राज्याभिषेक करून भूमीवरचा राजा कोण असेल ना तर चक्रवर्ती सम्राट महाराजा यशवंतराव होतिहास ज्यांच्या कार्याचं ज्यांच्या पराक्रमाचं ज्यांच्या युद्ध अगदी तोंड भरून कौतुक केलं ना तो योद्धा म्हणजे महाराजा यशवंतराव होत नासा इनामदारांनी झुंज नावाची कादंबरी महाराजा यशवंतराव पराक्रमावरती आणि त्यांच्या एकत्रित संपूर्ण आयुष्यावरती लिहिली ते नासा इनामदार सुद्धा असं म्हणतात की महाराजा यशवंतराव हे भारताचे नेपोरियन आहेत म्हणजे जगातल्या एका सर्वश्रेष्ठ योद्ध्यासोबत नासा इनामदार महाराज यशवंतराव तुलना करता ही अभिमानाची गोष्ट आहे पण त्याही परिक्रमे जाऊन सांगेल की मला वाटतं महाराजा यशवंतराव हे चार पटीनं अधिक सर्वश्रेष्ठ योद्धे होते याच कारण म्हणजे तुम्ही पराक्रम कुणासोबत गाजवलाय याला जास्त महत्व आहे एखाद्या शेळीची शिकार करण्यात आणि वाघाची शिकार करण्यात जमीन आसपानचा फरक असतो आणि महाराजा यशवंतराव होळकर या भूमीवरचा तो भाग आहे ज्या वाघानं एक दोन नाही तर अखरा नारायण मध्ये एकदा शिकार केली होती म्हणून महाराजा यशवंतराव होळकर ता हे मला नेपोलियन पेक्षाही कित्येक पटीनं सर्वश्रेष्ठ योद्धे वाटतात ना त्याचं हे कारण आहे महाराजा यशवंतराव होळकरांच्या आयुष्यातले असे किती प्रसंग आहेत असं म्हणतात की ज्यावेळी एखाद्या महापुरुषाच्या गायाचा झाला ना तर तत्कालीन सामाजिक आर्थिक राजकीय आणि भौगोलिक पार्श्वभूमी लक्षात घ्यावी लागते मग महाराजा यशवंतराव होळकरांच्या गायाचं पराक्रमाचं आणि त्याच्या शोऱ्याच कलित आपण मांडायला लागतो ना त्यावेळी पहिला प्रश्न उभा राहतो कशी होती त्यावेळेची परिस्थिती इंग्रजांनी या देशामध्ये स्वतःचा पाय रोवला होता मित्रांनो महाराज यशवंतराव होळकर हे किती महान राजे होते ना हे तुम्हाला पुढच्या एक, एक मिनिटामध्ये लक्षात येईल लक्षात घ्या मोगलांनी या देशामध्ये सगळ्यात आधी तोफा आणल्या त्या तोफा इतक्या अजस्त्र होत्या ना की एका जागेवरून पुढच्या एक, जागे एक दोन किलोमीटर वरचा शत्रू सुद्धा सहज त्या तोफांच्या मार्यानं उद्ध्वस्त केला जात होता पोर्तुगीजांनी या देशाच्या मातीमध्ये दे सगळ्यात आधी बंदुका आणल्या ज्या बंदुकांनी पुढच्या शंभर दोनशे भूतानवरचा शत्रू सुद्धा अति सहज त्या बंदुकीच्या गोळीनं गारत करता येत होता परंतु त्याच बंदुकांचा या देशाच्या मातीमध्ये सगळ्यात प्रभावी वापर जर कोणी केला असेल ना तर तो टोपीकर इंग्रजांनी केला गोऱ्या लोकांनी केला म्हणजे इंग्रजांनी तलवारीच्या आणि बंदुकीच्या धाकेवरती जगातल्या कित्येक राष्ट्रांना आपल्या स्वतः समोर अक्षरशः लोटांगण घालायला भाग पाडलं होता ना त्याच इंग्रजांना एक तो नाही तर सलग अठरा लढाईंमध्ये पराभूत करवल अगदी काश्मीरच्या लंडनवाला पासून ते बळिगिरीच्या चंदनवाला पर्यंत आणि काठेवाड पासून भलकट्या पर्यंत ज्याच्या पराक्रमाची आडोळी घोंडली ना तो राजा म्हणजे महाराजा यशवंत होकर आहे वांदो वांदो नदीपर्यंत अक्षरशः ताणून ताणून हरले ते इंग्रज म्हणजे ज्या इंग्रजांनी जगातल्या सुद्धा बंदुकी बंदुकीच्या धाकेवरती त्यांच्या नरडीवरती बंदूक ठेवून त्यांना अक्षरशः लोटा करून घालायला लावल्या ना त्याच इंग्रजांना अठरा वेळा त्यांच्या छातीवर पाय देऊन आणि त्यांच्या मानेवरती तलवार ठेवून या देशाच्या मातीमधून निघून जा असं सांगणारा पहिला योद्धा या भूमीमधला कोण असे ना तर महाराजा यशवंतराव होळकर आहेत आणि महाराजा यशवंतराव होळकर आणि त्यांची जी काही आतापर्यंतची पिढी आहे ना त्यांनी हा छोऱ्याचा इतिहास आजही तसाच कायम ठेवण्याचं काम केलंय बांधवानो मुळात आपल्या समाजाचं वैशिष्ट्य आम्ही चुकूनही कुणाच्या वाट्याला जात नाही पण आमच्या वाट्याला कोणी गेला तर त्याला घरात घुसून ठोकून काढतो हा इतिहास या मातीचा आणि आपल्या पूर्वजांचा आहे आणि याच सगळ्यात मोठं उदाहरण महाराजा यशवंतराव होळकरांच्या आयुष्यातलंय महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणजे पुणे शहर पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी शनिवारवाडा नावाचा जगप्रसिद्ध राजवाडा आहे तुमच्यापैकी अनेक लोकांनी तो राजवाडा पाहिला असेल हा धोत काळात श्रीमंत सुभेदार बंधाराव होळकार यांना प्रचंड आजार आणि मान सन्मान दिला जात होता हा तोच शनिवार वाडा जिथे पुण्य श्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकार यांचा विवाह संपन्न झाला होता बांधवांवर याच शनिवार वाऱ्याच्या समोर दुसऱ्या बाजीराव पेशव्याला महाराजा यशवंतराव होळकरांचे ज्येष्ठ बंधू विठोजीराव होळकर यांना हत्तीच्या पायी देऊन अतिशय दूरपणे चिरडून ठार मारला होता ही वार्ता ज्यावेळी महाराजा यशवंतराव होळकरांच्या काळावरती पडली ना त्यावेळी यशवंतराजे तर आपली फौज घेऊन पेशव्याची राजधानी असणाऱ्या पुण्यावर आक्रमण केलं बांधवांनी महाराजा यशवंतराव होळकर येत आहेत ही वार्ता ज्यावेळी दुसऱ्या बाजीराव पेशव्यांना ऐकले ना त्यावेळेला महाराजा यशवंतराव होळकरांच्या भीतीनं तो दुसरा बाजीराव पेशवा राजधानी सोडून पळून गेला होता आजही देशाच्या इतिहासामध्ये दुसऱ्या बाजीराव पेशवाचा उल्लेख पळपुटा बाजीराव असा केला जातो ना याच कारण महाराजा यशवंतराव होळकरांच्या भीतीनं तो पुणे सोडून पळून गेला होता कारण आपला हजारोचा सैन्य आपल्या राजधानीत असताना यशवंतराव होळकर नावाचा एखादा राजा आपल्याला घरात घुसून टक्कर देण्याची हिंमत दाखवतो आव्हान देतो त्या राजाच्या तावडीत जर आपण सापडलो ना तर आपल्या हराचा भुबा सुद्धा शिल्लक राहणार नाही हे बाजीरावाला त्यावेळेस समजलं होतं म्हणून महाराजा यशवंतराव होळकरांच्या भीतीनं दुसरा बाजीराव पेशवा मैदान सोडून पळून गेला होता फक्त वाईट एका गोष्टीचं मला वाटत ज्या वेळी महाराजा यशवंतराव होळकरांचा इतिहास वाचतो ना महाराजा यशवंतराव होळकरांनी त्या काळी या देशामधल्या सगळ्या राजांना आणि सरदार घराण्याला एक आव्हान केलं होता आपल्याला एक व्हावं लागेल आणि या मातृभूमीच्या रक्षणासाठी इंग्रजांविरुद्ध एक होऊन लागेल तो कटेंगे हा नारा जरी ऐकला तर जवळपास सव्वा दोनशे यशवंतरावकरांनी या देशातल्या भूमिपुत्रांना राजांना आवाहन केलं होतं आपल्याला एक व्हावं लागेल संघटित होऊन या इंग्रजांना या देशामधून पळवून लावावं लागेल पण दुर्दैवानं आपल्याकडं आपल्या ग्रामीण भाषेमध्ये बरीचशी माणसं माणसापूर्वी सांगायची की चांगल्या कामात मांजरांपेक्षा माणसं जास्त आढळली जातात महाराजा यशवंतराव होळकरांना या देशामधल्या एकाही राजानं आणि एकाही सरदारानं त्यावेळेला यशवंतराजे एकटे घडले एक, एक दोन नाही तर सलग अठरा लढाईमध्ये ब्रिटिशांना अक्षरशः तानून ताणून मारणारा योद्धा हो म्हणून जगाच्या इतिहासाला सुद्धा महाराजा यशवंतराव होळकरांचीच नोंद घेतली हा आपल्या बाप झाल्याचा इतिहास आहे फक्त ज्यावेळी यशवंतराव होळकरांचं मी कार्य इतिहास पाहतो ना मला एकाच गोष्टीचं राहून राहून वाईट वाटतं महाराजा यशवंतराव होळकरांना आयुष्य फार कमी लागलं फक्त पस्तीस वर्षांचं आयुष्य आणि जगाचा इतिहासच आहे चांगल्या माणसांच्या वाट्याला आयुष्य फार कमी येत अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज अवघड पन्नास वर्षाचं आयुष्य जगले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अवघड बत्तीस वर्षाचं आयुष्य जगले आणि महाराजा यशवंतराव होळकर यांच्या वाट्याला देखील अवघड पस्तीस वर्षाचं आयुष्य आलंय पण बांधवानं या पस्तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये पुढच्या पस्तीस पिढ्यांना नाही तर पुढच्या पस्तीस हजार वर्ष या भूमीच्या भूमिपुत्राला जर प्रेरणा देण्याचं काम करता येईल ना तर महाराजा यशवंतराव होळकरांचं चरित्र काय करता अनेक मान्यवर बोलणार आहेत मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही परंतु या पिठावर मागच्या आठ दिवसापूर्वी आदरणीय भूषण सिंह राजे होळकर यांनी मला एक फोन केला होता की महाराजा यशवंतराव जन्मभूमी आहे त्याच्या संवर्धनाचं काम सुरू आहे ते काम बघायला ते काम ज्यावेळी पाहिले ना या ठिकाणी होळकरशाहीचा गतवैभव जो जुना ठेव आहे तो या ठिकाणी आढळून आला आणि मी अगदी अभिमानानं इकडून सांगू इच्छितो की आज जरी हा सोहळा महाराजा यशवंतराव होळकरांच्या राज्याभिषेकाचा सोहळा जरी फक्त महाराष्ट्र आणि देशात मर्यादित असेल ना तरी सुद्धा ज्यावेळी हे संवर्धनाच काम पूर्ण होईल ना त्यावेळी हा सोहळा फक्त महाराष्ट्र आणि भारत देशापुरता मर्यादित नसेल तर संपूर्ण जगामध्ये महाराजा यशवंतराव इथं मान्यवर येऊन उपस्थित राहतील हे कार्य आज सगळ्यांच्या माध्यमातून होळकर राजघराण्याच्या माध्यमातून आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून याच भूमीवरती पार पडताय बांधवांना जाताना फक्त एका गोष्टीची आठवण करून देतो आणि मी थांबतो खर तर आपला इतिहास हा शौर्याचा आहे त्यागाचा आहे पराक्रमाचा आहे अफाट अशा युद्ध नीतीचा आहे पण या इतिहासातून गेली तीनशे वर्ष झाली आम्ही खरंच काही शिकलोय का असा प्रश्न माझ्या मनाला पडल्याशिवाय राहत नाही या देशाची संसद म्हणजे या देशाची पार्लमेंट ही होळकरांनी दान केलेल्या जागेवरती उभे तिसऱ्या तुकोचे होळकरांनी ब्रिटिश गव्हर्नरला दान केलेल्या जागेवरती या देशाची संसद उभी आहे याचा आम्हाला आनंदच आहे परंतु वाईट एका गोष्टीच वाटत की ज्या होळकर राजाने दान केलेल्या जागेवरती या देशाची संसद उभी आहे ना त्याच संसदेत स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर पेक्षा जास्त वर्षात एकही धनगर खासदार निवडून जाऊ शकला नाही ही आमची शोकांतिका आहे आम्ही केवळ सांगतो की दोन नंबरची लोकसंख्या आमच्या धनगर समाजाची आणि पण काय साध्य केलं कधी जागे होणार आम्ही आमची माणसं आम्हाला मोठी करता आली पाहिजे तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमचा हा इतिहास महाराष्ट्राच्या घराघरापर्यंत पोहोचू शकेल खरं तर या विचारपीठावरती आपण मला बोलण्याची संधी दिली महाराजा यशवंतराव होळकर यांच्याविषयी बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत त्यांचा इतिहासच इतका मोठा आहे मला वाईटही वाटत की